आदरणीय खेमनर सर, उपप्राचार्य सुरसे सर, गुंड सर, दिघे सर, आमचे जय हिंद चळवळ आणि एकूणच सामाजिक चळवळीतले मित्र प्राध्यापक गणेश गुंजाळ सर, आमच्या भगिनी दळवी मॅडम, तसेच आमचे मित्र भालेराव सर, जगताप सर आणि इथं उपस्थित इतर शिक्षक बंधू भगिनींनो आणि त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो आणि मैत्रिणींनो, खरं म्हणजे सर्वप्रथम मी रावीप्रमाणे आदरणीय दादांच्या स्मृतीला अभिवादन करतो, त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी हे जे बहुजन विद्या प्रसारक शिक्षण संस्थेचं जे रोपटं आहे हे इतकं मोठं केलं आणि आतापर्यंत लाखो विद्यार्थी इथल्या अतिशय उत्कृष्ट आदर्श शिक्षक वृंदामुळं घडलं. आणि आज देखील आपले आदरणीय नामदार साहेब आणि आदरणीय डॉक्टर साहेब हे त्याचं संगोपन संवर्धन तेवढ्याच तळमळीने करत आहे. आणि मी एक पालक म्हणून भाग्यवान का आहे, तर अशा या परिवारामध्ये माझ्या लेकीला, माझ्या मुलीला शिकवण्याचं भाग्य मला लाभलं. ती आज काय घडली आहे याच्यामध्ये पालक म्हणून माझा 20% हिस्सा असेल तर 80% सहभाग हा या संस्थेचा, इथल्या शिक्षकांचा आणि इथल्या मोकळ्या वातावरणाचा आहे. म्हणजे आता बराच वेळ झालं, भालेराव सर असतील, गुंजाळ सर असतील, गुंड सर असतील, यांनी माझं भलं मोठं बखर माझ्या नावाची वाचून दाखवली. तेवढा मोठा माणूस मी नाही याची जाणीव मला आहे. परंतु हे असताना आज मला आणखीन एक अभिमानाची गोष्ट अशी सांगावी वाटते की सह्याद्री विद्यालयामुळे आजपर्यंत जी रावी माझी मुलगी माझं जिथं भाषण असेल, माझं जिथे व्याख्यान असेल तिथं माझ्या सोबत येणार आणि प्रेक्षकांमध्ये बसणार. आजचं जे व्यासपीठ मला मिळालेलं आहे ते रावीमुळं मिळालेलं आहे. म्हणजे आज मी जे तुमच्याशी संवाद साधतोय, मी अनेक ठिकाणी अनेक स्तरावर संवाद साधले, परंतु आजचं तुमच्याशी संवाद साधण्याचं सौभाग्य हे तिच्यामुळं मिळालं आणि तिला या विद्यालयामुळं, या संस्थेमुळं मिळालं. आता खूप वेळा असं थोडंफार यश विद्यार्थ्यांनी मिळवलं म्हणजे पालकांची वारेमाप स्तुती व्हायला लागते आणि तो पालकही असं त्याला वाटायला लागतं की वा वा, मी म्हणजे कोहिनूर हिराच घडवला की काय, म्हणजे हे असं. पण त्यातलं मी नाहीये, कारण मी पारंपरिक पालकाच्या चौकटीत बसणारा बिलकुल माणूस नाही.
मी कधीही माझ्या मुलीला तू काय हो हे सांगितलं नाही, तिने काय व्हावं हे मी निश्चित केलं नाही. फक्त मी पूरक राहिलो, तिला जे हवं होतं ते दिलं. तिला लहानपणापासून आता पुस्तकं पाहायला मिळतात, प्राध्यापकाच्या घरात पुस्तकच पाहायला मिळणार, शिक्षकाच्या घरात पुस्तकच पाहायला मिळणार, खरेदी खतं किंवा नोटांचे बंडल पाहायला मिळत नाही. त्यामुळं पुस्तकाची आवड तिच्यामध्ये आपोआप आली आणि तिनेही आत्तापर्यंतच्या आयुष्यात ज्या पुस्तकावर हात ठेवलाय ते पुस्तक मी तिला विकत घेऊन दिलंय, मागवून आणून दिलंय. या संगमनेरमध्ये जेव्हा जेव्हा ग्रंथ प्रदर्शन झालं त्या त्या वेळेस मी तिला आवर्जून तिथं घेऊन गेलो, तिला वाटेल तेवढी पुस्तक खरेदी करू दिली. दुसरी गोष्ट, शाळेच्या बाबतीत मी कधीही कर्मटपणा बाळगला नाही की ही रोज शाळेत गेलीच पाहिजे. ती जर एक दिवस म्हटली का बाबा आज मला शाळेत जायचं नाही, वाचायचंय, मी ओके म्हणायचं. कारण मी पण अनेकदा शाळा बुडवून नदीवर गेलेलो आहे, त्याच्यापेक्षा ती चांगलं करते, वाचन करते, तरी प्राध्यापक झालो. सांगायचा अर्थ काय, तिचा सांगण्याचं जे मगाशी हे होतं की आपण कला शाखेचे विद्यार्थी आहोत, याचा अर्थ आपण आधीच आपल्यामध्ये एक न्यूनगंड निर्माण करून घेतो की मला करण्यासारखं काहीच नाही. आणि बाहेर ज्यांनी काहीच केलं नाही ते पण शिकवतात, अरे काय उपयोग आहे आर्ट्सला जाऊन, तुझं काय होणार आहे. ज्यांनी स्वतःच्या शिक्षणाच्या काळामध्ये आपल्या भाषेमध्ये उडान टप्पूपणा केवळ केला ते आजच्या विद्यार्थ्याला सांगत असतात की ह्या शाखेला जाऊन काही उपयोग नाही, शिक्षण घेऊनच काही उपयोग नाही. ह्या ज्या गोष्टी आहे अशा नकारात्मक शक्ती आणि नकारात्मक विचार जे आपल्या अवतीभोवती असतात त्यांना पहिले आपल्यापासून दूर करा. आणि कला शाखेला क्षुल्लक मानण्याचं कारण नाही. भारताच्या पहिल्या पंतप्रधानांपासून आजवरचे भारताचे सगळे पंतप्रधान कला शाखेचे, ही आपल्याला जाणीव असली पाहिजे. आणि भारताच्या स्वातंत्र्य चळवळीचं नेतृत्व, सामाजिक क्रांतीचं नेतृत्व देखील कला शाखेच्या विद्यार्थ्यांनीच केलेलं आहे. म्हणजे महात्मा गांधी असतील, पंडित जवाहरलाल नेहरू असतील, सरदार वल्लभभाई पटेल असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, आपले सगळे मोठे नेते आपल्या देशाला दिशा देणारे, आकार देणारे हे कला शाखेतून शिकलेले होते. फक्त गरज काय आहे आपल्याला डोळे उघडून पाहण्याची. आणि कला शाखेचा विद्यार्थी मी खरं म्हणतो भाग्यवान आहे, कारण समाजासाठी जे जे काही उपयुक्त विषय आहेत ते सगळे त्याला अभ्यासायला मिळतात. आणि मगाशी रावीने सांगितलं की ते केवळ क्रमिक पुस्तकांमध्ये नाही पाहायचे, कला शाखेच्या विद्यार्थ्याचा अभ्यास पेपर वाचण्यात पण आहे. कला शाखेच्या विद्यार्थ्याचा अभ्यास एखादा चांगला चित्रपट पाहण्यात देखील आहे, एखादं चांगलं नाटक पाहण्यात देखील आहे, एखादं चांगलं गाणं ऐकण्यात देखील आहे. पण आपल्याला त्या दृष्टीने पाहता आलं पाहिजे. आणि अनेक संधी आहेत आणि त्या संधी आपण शोधत नाही. आपल्याला वाटतं मी काय कला शाखेमध्ये आहे, आर्ट्सला आहे, मला अभ्यास करू नये काय, किती टक्के पडून, ते नाही. याच्या सोबत तुम्ही पत्रकारितेपासून राजकारणापर्यंत, वकिलीपासून कलेक्टरपर्यंत सगळ्या प्रकारचे करिअर तुम्ही घडवू शकता. आणि आपली तयारी असली पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जेव्हा उठून उभं राहतो आणि चालू लागतो त्यावेळेस आपलं भाग्य आपल्या सोबत चालायला लागत असतं. म्हणजे काय, तर आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि इथं जे सगळे शिक्षक आहेत आर्ट्स फॅकल्टीचे, हे तुम्हाला जे जीव तोडून सांगताय की वाचा, महात्मा फुलेंनी सांगितलं वाचाल तर वाचाल. हे का सांगितलं, तर आपण वाचत नाही. आपण वाचत नाही त्याच्यामुळं आपल्याला चुकीचे लोक आपल्याला चुकीच्या दिशेने घेऊन जायला त्या ठिकाणी समर्थ ठरत आहे. आणि वाचायला काय लागतं, सगळ्यात फुकटचा छंद आहे. तुमच्या मोबाईलचा डाटा सुद्धा खर्च होत नाही. महाविद्यालयात तुम्हाला सगळे वर्तमानपत्र ग्रंथालयात उपलब्ध आहे. मोबाईलचा डाटा लागत नाही, काही लागत नाही, पण आपण मोबाईल पाहतो. मोबाईल हा दुधारी तलवार आहे. आता तिने सांगितलं याचा वापर तुम्ही तुमचं आयुष्य घडवायला करू शकता आणि कायमचं बिघडवून घ्यायला देखील करू शकता. याचा वापर आपल्याला कसा करायचा हे आपण ठरवायचं. जगातलं कोणतंही ज्ञान आपल्याला त्या ठिकाणी एका क्लिकवर त्या ठिकाणी मिळतं, पण आपल्याला ज्ञान मिळवायचंय का आपल्याला अज्ञान मिळवायचंय, विकृती मिळवायची, हे आपण ठरवायचं. आता काही गाणी येतात आजकालचे, मी ते गाणे ऐकतो हिंदी, हे नाचतीलही गॅदरिंगमध्ये त्या गाण्यांवर, त्याच्यात अनेक उर्दू फारसी शब्द वापरले जातात. आपल्याला कधी प्रश्न पडत नाही की या शब्दाचा अर्थ काय.
का बरं? काही नाही, त्याच्यावर फक्त अंगविक्षेप करायचे. एखाद्याला ओरडण्याची इच्छा होते ते गाणं, पण त्या गाण्यातले जे शब्द आहे त्या शब्दांना काही अर्थ आहे. याच्यावर जर टाईप केला शब्द तर त्याचे सगळे अर्थ आपल्याला मिळतील. मग इंग्रजी कोणती जड राहिली? इंग्रजीतला कोणताही शब्द तुम्ही तिथं टाका, तुम्हाला अर्थ मिळेल. कोणतंही पुस्तक तुम्हाला डिजिटल स्वरूपात उपलब्ध आहे. फक्त आपल्याला गरज आहे संधीचं सोनं करण्याची. एक छोटी कथा सांगतो आणि माझं प्रबोधन थांबवतो. अमेरिकेचा सगळ्यात लोकप्रिय राष्ट्राध्यक्ष आणि जगामध्ये ज्यांना सगळ्यात जास्त मानल्या जातं मानवतावादी नेता म्हणून अब्राहम लिंकन. अब्राहम लिंकन हे निग्रोनला त्यांच्या दास्यातून मुक्त करणारा अमेरिकेचा सगळ्यात मोठा मानवतावादी राष्ट्राध्यक्ष आणि अतिशय दुर्गम भागातून एका सुतार आणि मजूर काम करणाऱ्या पित्याच्या पोटी जन्मलेला हा मुलगा. एक दिवस अब्राहम लिंकन आपल्या वडिलांना सुतार कामामध्ये मदत करण्यासाठी एका श्रीमंत बाईच्या घरी गेले आणि काही कामानिमित्त त्यांचे वडील बाहेर गेले. तिथं कागदाचा एक तुकडा पडलेला होता ज्याच्यावर काहीतरी मजकूर लिहिलेला होता आणि अब्राहम लिंकनांनी तो घेऊन वाचायला सुरुवात केली. ती श्रीमंत बाई तेवढ्यात घरातून बाहेर आली आणि त्यांना म्हणे, पोरा काय वाचण्यात वेळ घालवतो, ते खिळे मार, कोणता मोठा वाचून अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष होणार आहे. हा 11-12 वर्षाचा चुनचुनीत मुलगा त्यावेळेस त्या बाईला म्हटला की मी एक दिवस अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष होणार आहे. आणि ते अब्राहम लिंकन वकील होण्यासाठी, त्याचं ज्ञान मिळवण्यासाठी ते ज्या गावात राहत होते तो गाव एका नदीच्या काठावर होतं आणि पलीकडे एक निवृत्त न्यायाधीश राहायचे का ज्यांच्याकडं समृद्ध ग्रंथालय होते आणि कायद्याच्या संदर्भातले ग्रंथ तिथं होते. तर ते वाचण्यासाठी भर थंडीमध्ये अब्राहम लिंकन पोहून जायचे आणि तिथं त्या न्यायाधीशाच्या बंगल्याच्या पोर्चमध्ये वरांड्यात बसून त्या पुस्तकांचं वाचन करायचे. आणि तोच अब्राहम लिंकन अनेक वेळा अपयशी होऊन देखील अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष एक दिवस झाला. आणि नुसताच झाला नाही तर गोऱ्या लोकांनी अमेरिकेतल्या काळ्या निग्रो लोकांवर जी अमानवी अमानुष गुलामी दास्यता लादली होती त्या सगळ्या गोऱ्यांचा विरोध पत्करून अब्राहम लिंकन यांनी निग्रोंची गुलामीतून मुक्ती केली. हे कोण करू शकतो?
अब्राहम लिंकनही कलेचाच विद्यार्थी होता. मानवतावादी असणारा माणूस हा नेहमी कलेचा विद्यार्थी असतो आणि तुमच्यामध्ये ती शक्यता आहे. फक्त तुम्ही जाग होण्याची गरज आहे. तुम्ही सगळे निखारे आहात. तुमच्या याच्यावरची राख, फक्त विचारांवरची झटका तुम्हाला कळेल का तुमच्यामध्ये किती आग आहे आणि किती प्रकाश आहे. तुमच्या भावी आयुष्यासाठी मी शुभेच्छा देतो आणि मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल संयोजकांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
थोर स्वातंत्र्य सेनानी सहकार महर्षी भाऊसाहेब संतजी थोरात यांच्या स्मृतीला वंदन करते आणि मगच माझं भाषण सुरू करते. इथे उपस्थित सगळे गुरुजन, प्राचार्य व इतर शिक्षक आणि तुम्ही विद्यार्थी मित्रांनो, तसं हे प्रेरणादायक व्याख्यान आहे, पण मी याला चर्चा म्हणेन, कारण की जेव्हा आपण मुलांना सांगतो का हे तुम्हाला प्रेरणा देण्यासाठी मी देत आहे व्याख्यान, तेव्हा तुम्ही ते घेणार नाही. माझा पण तसाच स्वभाव आहे. जर मला घरचे कधी म्हटले का एखाद्या मोठ्या व्यक्तीच्या पाया पड, तर मी नाही पडत, कारण की हे घरचे म्हटले आहे. मी स्वतःहून पडले असते, पण घरचे म्हटले म्हणून मी नाही पडत. म्हणून आपण याला चर्चा म्हणू, प्रेरणादायी व्याख्यानापेक्षा. म्हणून तुम्ही या चर्चेतून जे काही उचलून घेऊ शकाल त्याच्यात माझा आनंद आहे. ते तुमच्या आयुष्यात तुम्हाला कामी आलं तर चांगलं. सर्वप्रथम मी तुम्हाला माझा जो थोडाफार छोटा मोठा शैक्षणिक प्रवास आहे याच्याबद्दल सांगते. माझा जन्म 19 फेब्रुवारी 2006. तुमच्यापेक्षा मी फार काही मोठी नाही, 1-2 वर्षांनी मोठी असेल. आणि जर तुम्ही सह्याद्री शाळेचे विद्यार्थी असाल तर पाहिलंच असेल मला कधीतरी पुढच्या वर्गात आधी. तर मी 2 वर्षाची होते तेव्हा मला घरच्यांनी शाळेत टाकलं, एका इंग्रजी माध्यमाच्या शाळेत, CBSE स्कूलमध्ये. 2 ते 6 अशा वयामध्ये मी वेगवेगळ्या इंग्रजी माध्यमांच्या शाळेत शिकले. काही सेमी होत्या, काही स्टेट बोर्डच्या होत्या, काही CBSEच्या शाळा होत्या. पण जेव्हा मी माझी पहिली झाली त्याच्यानंतर माझ्या घरच्यांनी एक निर्णय घेतला, त्या मुलीला काढून आपण मराठी माध्यमाच्या शाळेत घालू. या निर्णयामागचा हेतू जाणून घ्यायचा प्रयत्न मी नेहमी करते, पण एकच गोष्ट डोक्यात येते का स्वातंत्र्य. इंग्रजी माध्यमांमध्ये मी पाहिलंय मुलांनो की इंग्रजी माध्यम हे नुसतं शिक्षण नाही, तर मुलांनी शाळेत येऊन आपल्या मातृभाषेत, आपल्याला जी भाषा चांगली वाटते याच्यात नाही बोलायचं, फक्त इंग्लिशमध्येच बोलायचं. आता हा कुठला कायदा आहे हे मला नाही माहिती. मी जेव्हा एका इंग्लिश मीडियम शाळेत शिकत होते तेव्हा माझ्याच बरोबरचा एक मुलगा होता, 1 वर्षांनी मोठा. तो 2 शब्द त्याच्या मित्राला मराठीतून काहीतरी बोलला तर दुसऱ्या दिवशी शाळेच्या असेंब्लीत आमच्या प्राचार्य मॅडमनी त्याला समोर बोलवून सगळ्यांच्या समोर त्याला ह्युमिलेट केलं, त्याचा अपमान केला का बघा हा मुलगा मराठी बोलतोय शाळेत येऊन, आपली जी एक इंग्रजी माध्यमाची शाळा आहे हिच्यात हा मुलगा मराठी बोलतोय. तर हे कुठंतरी माझ्या पालकांना खटकलं आणि त्या कारणासाठी त्यांनी मला इंग्रजी माध्यमातून काढून मराठी माध्यमाच्या शाळेत टाकलं. आणि मलाही या गोष्टीचा खूप अभिमान वाटतो का मी सह्याद्री सारख्या शाळेत शिकले, जिथं मला माझे मतं व्यक्त करायचं स्वातंत्र्य होतं, त्या भाषेत बोलायचं स्वातंत्र्य होतं जिथं जी मला चांगली वाटते, ज्याच्यात मी कम्फर्टेबल आहे. म्हणून दुसरीत मी सह्याद्री प्राथमिक विद्या मंदिर या शाळेत आले. ते वातावरण खूप वेगळं होतं, म्हणजे इंग्लिश मीडियममध्ये सगळं पॉश, सगळ्यांना बसायला वेगवेगळे टेबल, आणि सह्याद्रीत स्वतःचं बस्कन घेऊन यायचं आणि खाली बसायचं, मुलं पण वेगळे सगळे. म्हणून 1-2 वर्ष मला जरा तिथं ॲडजस्ट व्हायला वेळ लागला, पण मजा आली खूप. तिथं मला खूप चांगले शिक्षक लाभले. नम्रता पवार मॅडम, ज्या सह्याद्री प्राथमिक विद्या मंदिरच्या प्राचार्य आहेत, माझ्या वर्ग शिक्षिका अनिता पवार मॅडम यांनी खूप छान मार्गदर्शन केलं मला. मी तिसरीपासून मंथन, सावित्रीबाई यासारख्या परीक्षांमध्ये भाग घ्यायला लागले. पहिले दुसरीत घेतला तेव्हा मला चांगले मार्क नव्हते पडले, पण तिसरीपासून जेव्हा मी घ्यायला लागले तेव्हा प्रत्येकच वेळेस तालुक्यात पहिली, जिल्ह्यात तिसरी, असं ही रँक मला मिळायची दरवेळेस. आणि त्यानंतर पाचवीत स्कॉलरशिप आली, मी पाचवीला गेले. ते पहिलंच वर्ष होतं ज्या वर्षी पाचवी आणि आठवीला स्कॉलरशिप झाले होते, नाही तर पूर्वी चौथी आणि सातवीला होते. आमच्या अनिता पवार मॅडम होत्या, त्यांनी तरी प्रयत्न सोडले नाही. त्यांनी आम्हाला स्वतःच्या घरी बोलून लेक्चर्स घेतले, आमच्या ट्युशन्स घेतल्या आणि म्हणून मी पाचवीच्या स्कॉलरशिपमध्येही 300 पैकी 240 मार्क पाडले. तर त्यानंतर जेव्हा माध्यमिक शाळेत आले, सहावी सातवी, त्यातही आम्हाला खूप चांगले माघाडे सर इंग्लिशला आम्हाला होते. त्यांनी त्यावेळेस आम्हाला खूप हे वाटायचं का किती अभ्यास देतात सर, रोज 10 शब्द 3-3 वेळेस लिहून आणायचे अर्थासकट, अजून बराच काय काय अभ्यास असायचा, तो आम्हाला बिलकुल आवडला नाही, कधीच नाही. पण आता मला लक्षात येत आहे का तो खूप महत्त्वाचा होता. ते मला पुढच्या आयुष्यात खूप महत्त्वाचं ठरलं जे त्यांनी तेव्हा शिकवलं होतं. सहावी ते सातवी हा काळ अजून काही दृष्ट्यांनी खूप महत्त्वाचा होता. त्या काळात माझ्यासोबत 4 महत्त्वाच्या घटना घडल्या. सर्वप्रथम म्हणजे माझा खूप मोठ्या मोठ्या लोकांशी संबंध आला. मराठीतले ज्येष्ठ साहित्यिक रंगनाथ पठारे, आपल्या इथलेच आहेत ते, खूप मोठे साहित्यिक आहे मराठी साहित्यातले, त्यांच्याशी माझ्या बाबांमुळं माझा संबंध आला. डॉक्टर सुधीर तांबे, अजून वेगवेगळ्या, तुम्ही ऐकलंच असेल माझ्या बाबांच्या अल्पपरिचयात त्यांनी उल्लेख केला का बाबांनी खूप वेगवेगळ्या वृत्तपत्रांमध्ये लेखन केलं आहे. तर या प्रत्येक पेपर्सच्या संपादकांशी माझा संबंध आला.
तर याच्यातून मला जे ज्ञान मिळालं, याच्यातून जी वैचारिक बैठक मिळाली, त्याचा माझ्या आयुष्यावर खूप मोठा परिणाम आहे. दुसरी गोष्ट म्हणजे माझे बाबा, हात माझ्या बाबांचा आहे. कोणतीही शंका असली तरी पण मी बाबांजवळ येणार, ती विचारणार, ते मला उत्तर देणार, मला पुस्तकं सांगणार, तू हे पुस्तकं वाच, त्याच्यातून तुझी शंका निरसन होईल. म्हणून त्यांचा माझ्या आयुष्यात एक खूप मोठा वाटा आहे माझ्या यशात. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला वाचनाची आवड लागली. वाचन ही गोष्ट अशी आहे की तुम्ही कुठूनही सुरू करा. मी सर्वप्रथम हॅरी पॉटर वाचायला सुरुवात केली होती. तसं हॅरी पॉटरचा व्यवहारिक जीवनात काही संबंध नाही, असा उपयोग नाही होत ते वाचून, पण त्यांनी मला वाचनाची सवय लागली. जास्त वेळ बसून वाचन करायचं, त्याचा ते इमॅजिन करायचं, त्याच्यावर विचार करायचा आणि हळूहळू हे हॅरी पॉटरपासून सुरू केलेलं वाचन आज इंग्रजी साहित्यातल्या मोठ्या मोठ्या लेखकांपर्यंत जाऊन पोहोचलं आहे. Charles Dickens, Emily Bronte, Charlotte Bronte, Jane Austen यासारख्या मोठ्या मोठ्या लेखकांचे पुस्तकं आजकाल मी वाचते. तर त्याची जी सुरुवात आहे ही त्याच हॅरी पॉटरपासून झालेली आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी एक परकीय भाषा शिकायला संधी दिली. तिथल्या थर्ड इयर इंजिनिअरिंगच्या मुलांसोबत मी जर्मन भाषा शिकले. मी खूप लहान होते, मी जास्त बोलायचे पण नाही तिथं, ते मुलं माझ्यापेक्षा खूप मोठे होते, तरी पण मी त्यांच्यासोबत राहून तिथं पहिला क्रमांक मिळवला त्या सगळ्यांमध्ये जर्मन भाषा शिकताना.